L&Tचे चेअरमन सुब्रमण्यन यांनी त्यांच्या L&Tमधील एम्प्लॉईजबरोबर संवाद साधताना एम्प्लॉईजला आठवड्याचे 90 तास, अगदी रविवारी काम करण्याचा सल्ला दिला. तुम्ही एकटक बायकोकडे किती वेळ बघत बसणार, असंही वक्तव्य त्यांनी केलं. आता त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम काय आहेत हे आपल्याला माहीत नाही आणि बायको व्यतिरिक्तही पर्सनल लाईफ असतं हे कदाचित त्यांना माहीत नसावं, त्यामुळे त्यांच्या ह्या वक्तव्याकडे आपण दुर्लक्ष करूया. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जेवढे जास्त तास काम कराल, तुम्ही जेवढे जास्त काम कराल तेवढे तुम्ही जास्त कॉम्पिटेटिव्ह राहाल. इन्फोसिसचे नारायण मूर्ती यांनी आठवड्याला 70 तास काम करण्याचा सल्ला दिलाय. त्यांना देशाच्या अर्थव्यवस्थेची काळजी आहे, चांगलं आहे. परंतु आज आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेसमोर सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती बेरोजगारी ही आहे आणि IT क्षेत्रातील सुशिक्षित तरुणही त्याला अपवाद नाहीत. मग कामाचे तास वाढून रोजगाराच्या संधी कमी करण्याऐवजी कामाचे तास कमी करून जिथे आज 2 माणसं काम करतात तिथे 3 माणसांना रोजगाराची संधी देऊनही तुम्ही अर्थव्यवस्थेला हातभार लावू शकता, हे त्यांना कुणीतरी सांगायला हवं. रोजचे 12-12, 15-15 तास कॉम्प्युटर समोर, लॅपटॉप समोर काम केल्यामुळे त्याचा मानसिक आरोग्यावर, शरीरावर काय परिणाम होतो हा वेगळा विषय आहे. परंतु खरं तर आपण या दोघांचेही आभार मानायला हवेत, कारण त्यांनी कॉर्पोरेट सेक्टरमधील वास्तव समोर आणलं. इथे तुम्ही काय काम करता यापेक्षा किती काम करता याला जास्त महत्त्व आहे हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी कॉर्पोरेट सेक्टरमधील गधामजुरी कल्चर जगासमोर आणलं.